लक्ष्मण हाके, तू म्हणला ना की आमच्याकडे 11 क्वालिफाईड पोरं आहेत आणि मराठीच्या लोकांनी आता पुरी द्याव्या का तर आता काय जात फीत काय राहिलेली नाही, का तर मराठ्याला ओबीसीतून आरक्षण भेटलं. अरे हरामखोरा, ह्या आरक्षणाचा लाभ तू गेले कित्येक वर्ष घेतोच. मग एका धनगरातल्या कुटुंबानं त्या स्वतःच्या मुलीचे आणि ज्या दलित मुलानं त्या पुरीवर प्रेम केलतं त्या मुलाचे हातपाय बांधले, गावातून धिंड काढली आणि त्यांना विहिरीमध्ये टाकलं. त्यावेळेला तू गेलता का रे बाबा त्या कुटुंबाला भेट द्यायला, विचारायला का असं केलं म्हणून, किंवा त्या दलित पोराच्या कुटुंबाला आधार द्यायला गेलास का तू? त्या धनगर कुटुंबाला का नाही सांगितलं तू की बाबा गेले इतकं वर्ष झाले आपण आरक्षण खातोय आणि ते पण संविधानाच्या जीवावर, तर त्या संविधानात आंतरजातीय विवाह लागू आहे आणि प्रेम करणं गुन्हा नाही आणि प्रेम हे जात बघून होत नाही. काय फरक पडत होता पोरगा दलितचा असला म्हणजे? का नाही ह्या धनगराच्या कुटुंबानं त्यांना पोरगी दिलेली? मग तिथं का तू गेला नाही बोलायला? त्याच्यावर तू का नाही व्यक्त झाला? त्याच्यावर का नाही तू बोलला? मराठा समाजाला आरक्षण भेटलं म्हणून मराठा समाजाच्या पुरी मागणारा तू आता ते नांदेड जिल्ह्यातील उमरी या ठिकाणी, नांदेड जिल्ह्यातील उमरी या ठिकाणी लखन भंडारे ह्या नावाचा दलितचा मुलगा होता आणि संजीवनी कांबळे ही धनगराची मुलगी होती. आता त्या दलित मुलगा होता, त्याच्या कुटुंबियाला मान्य होतं, त्याचं प्रेम मान्य होतं, त्या पोराचं लग्न करायला तयार होते. पण ही जी संजीवनी कांबळे नावाची मुलगी ही धनगराची होती, तर त्या धनगर कुटुंबियांना मान्य नव्हतं एका दलित मुलाच्या घरी मुलगी देणं. म्हणून त्या धनगर कुटुंबियाने त्या दलित मुलाचे आणि आपल्या स्वतःच्या मुलीचे सुद्धा हातपाय बांधले, त्यांची गावातून धिंड काढली आणि धिंड काढून त्यांना विहिरीत ढकललं. ह्या विषयावर हाके एक शब्द शब्द बोललेला नाही, ह्या कुटुंबाला विचारलं नाही. मग का बाबा गेले कित्येक वर्ष ओबीसीचं आरक्षण खाताय ना तुम्ही, ओबीसीतूनच आहेत ना, ST SC OBC ही बेटी रोटी जी काय आहे हे तुम्हाला लागू नव्हतं का रे बाबा आत्तापर्यंत? आत्ता मराठा समाज आरक्षण भेटलं म्हणून तू डायरेक्ट मराठ्यांच्या लेखमातेवर बोलला, लेखमातेवर गेला. मग जेव्हा ही जी धनगराचं कुटुंबानं त्या मुलाला नाकारलं आणि त्यांची एवढी बेइज्जती केली, हातपाय बांधून धिंड काढली आणि शेवटी त्यांना दोघं प्रेम करणं, दोघांनी प्रेम करणं हा गुन्हा होता का? त्या मुलीचं त्या मुलावर प्रेम होतं, मुलाचं मुलीवर प्रेम होतं, तरी पण त्यांनी लग्नाला मान्यता नाही दिली. त्यांचे हातपाय बांधून धिंड काढून त्यांना बेइज्जत करून त्यांना ढकलून दिलं विहिरीमध्ये. त्या विषयावर तू भ्रशब्द नाही बोलत.
आणि आत्ता आणखीन त्या आरक्षणाचा लाभ नाही झालेला, आत्ता भेटलं, एक महिना नाही झालेलं, आत्ता GR निघलाय तोपर्यंत तू लगेच आमच्या लेकमातेवर आला. अय हरामखोरा, तुझ्यासारख्या नासक्या प्रवृत्तीचे लोक आमचे मराठा नाही तर बरं का. माझे मराठा बांधव छत्रपती शिवरायांच्या विचारानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, अशा थोर पुरुषांच्या विचारानं चालणार आहेत म्हणून एवढे मोठे मोठे आंदोलनं केले. कोट्यावधी मराठा समाज एकत्रित झाला. पण ना जरांगे पाटील कधी कुठल्या समाजावर बोलले नाहीत, ना माझा मराठा समाजानं कधी कुठल्या समाजाच्या लेकमातीवर बोलले नाहीत. का तर आम्ही एकच समजतो की बाबा दुसऱ्याची लेकमाती काय आणि आपली लेकमाती काय, यामुळं आम्ही कधी कुणावर वाईट शब्दात बोललो नाही. पण तुला इतका माजा आला की मराठाच्या समाजाच्या लेकमातीवर बोललास, मग तुझी पुरगी आज तुझ्या पुरीवर बोलल्यावर तुला जमल का रे बाबा? आणि ह्याच्यात ही संगीता वानखेडेला भलताच पुळका आला त्या हाकेचा, तर बाई तुझ्या पुरी देऊन टाक ना, त्याच्याकडे 11 क्वालिफाईड पोरं आहेत, देऊन टाक तुझ्या पुरी. तुला बी भुकायची सवय आहे, तुमचा चांगला मेळ जमल, आणि त्या हाकेला बी भुकायची सवय आहे, मस्त मेळ जमल. पैसे खाऊन सुपाऱ्या घेऊन तुम्ही भुकताय ना, तर तुमचं चांगलं पटल आणि भरपूर कमाई होईल ना, दोघाचे कुटुंब भरपूर पुढं जातील. ह्या बाईला बी मराठा समाजावर बोललं, तिला त्याचा नाही वाईट वाटलं की बाबा हाकेनं असं व्यक्त नको व्हायला होतं म्हणून तिनं ते सांगण्यापेक्षा तिनं काय सांगती की बाबा आम्ही 2 वर्षात रडले नाही. अगं बाई तू सहज फोन केला तरी रडती, माझ्या पुरींचं असं व्हायलं, आंदोलनाला गेली तरी रडती, मी राखेल होतून पिटवून घेईन, आणि तू काय सांगते रडले नाही. 2 वर्ष रडले नाही पण हाकेला ट्रोल केलं चाललं. ते रम्या पाटील आणि जरा नंग्याची सोशल मीडिया टीम अख्खी नंगी झाली. म्हणजे जेव्हा आमच्या लेकमातीवर आलं, आमच्या मराठा समाजाच्या लेकमातीवर आलं तेव्हा तू नाही बोलली, पण जेव्हा माझ्या मराठा समाजातल्या लोकांनी हो त्याच्या पुरीला मागणं किंवा बहिणीला मागणं काय चुकी केली? त्यानं जसं मराठा समाजाच्या पुरीबरोबर तुझ्या म्हणण्यानं बरं का, तू म्हणती ना की त्यानं असं त्याला थोडं ह्याच्यावर गेलं की बोलायलेत, त्यानं मराठा समाजाच्या पुरींचे लग्न करून द्या म्हणले, मग ह्या कुटुंबाला आरक्षणाचा लाभ ही घेतच होते, तर ह्या कुटुंबावर हा का नाही बोलला कधी की बाबा असा असा अन्याय झाला, एका धनगर कुटुंबाने असा असा दलित पोराच्या कुटुंबावर अन्याय केला, त्या दलित पोराच्या कुटुंबानं स्वतःचा मुलगा गमावला, कशासाठी? प्रेम केलं म्हणून. प्रेम करणं गुन्हा आहे का? जात बघून प्रेम होतं का? आम्ही संविधानाला मानतोय म्हणणारे ह्या अवलादी बघा किती संविधानाला मानतात.
हां, मी बाकीच्याला नाही बोलत बरं का, बाकीच्यांनी, कारण मी कुठल्याही समाजावर कधीच बोलत नाही, बाकीच्यांनी लोड घेऊ नका. ही जे हाके बोलतो ना त्याला बोलायली मी. ही जे हाके म्हणला ना, तर मग हाकेनं ही लखन भंडारेचं जी दलित कुटुंब आहे त्या दलित कुटुंबाला गेला का भेट द्यायला की बाबा तुमच्या बाबतीत वाईट झालं, खराब झालं, असं व्हायला नको पाहिजे होतं. किंवा ही संजीवनी कंबळे कुटुंब आहे तर त्या कुटुंबाकडे गेला का हा विचारायला की बाबा तुम्ही केलं ते चुकीचं केलं, प्रेम होत असतंय, असं नका करू, द्या लग्न करून. का नाही हाकेने इथं रिक्स घेतली, का नाही हाकेने इथं विचारपूस केली? आणि ह्या गोष्टीवर सोशल मीडियावर का नाही हाके बोलला? आरक्षण भेटलं म्हणून मराठाच्या पुरी मागणाऱ्या हाके ज्या आरक्षणाचा लाभ घेतो आणि ह्याच्याच समाजातल्या एका कुटुंबाने दलित पोरानं प्रेम केलं म्हणून दोघाची धिंड काढून मारली जाते, ह्या गोष्टीवर हाके भ्रशब्द बोलत नाही. म्हणजे हाके फक्त एकच करतो, ही वानबोडेबाई आणि हाके दोन समाजामध्ये कशी तेढ निर्माण करायची, कसे वाद लावायचे, कसे भांडण तंटे लावायचे, हीच प्रयत्न चालू आहेत.